नमस्कार मंडळी, आपल्या Man Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तुम्हाला वास्तू उभारायची ना, मग तुम्हाला ही काळजी मात्र नक्की घेतलीच पाहिजे. वास्तू उभारताना खूप काटेकोरपणे शास्त्र पाळावं लागतं. भूमिपूजनापासून तर वास्तुशांतीपर्यंत अनेक शास्त्र पाळावी लागतात. प्रथम भूमिपूजन मुहूर्त पाहावा लागतो. त्यामध्ये तिथी, वार, वेळ, नक्षत्र, योग हे सर्व काही पाहावं लागतं. वास्तूचा आय, व्यय, आयुष्य, गृहनक्षत्र हे सर्व काढावं लागतं. त्याचेसुद्धा शास्त्राने नियम सांगितले आहेत. आय व्यय किती असावा, आयुष्य किती असावं, गृह नक्षत्र कसं काढलं जातं, शास्त्राने त्याची सूत्र ठरवून दिलेली आहेत. त्याप्रमाणे आपणही घरबसल्या आय, व्यय, गृहनक्षत्र, वास्तूचं आयुष्य हे सर्व काही काढू शकतो. आपण आता त्याबद्दलच थोडक्यात माहिती पाहू. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती मिळेल आणि तुम्हाला समजेल. वास्तूचा आय काढायचा असेल तर त्यासाठी सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी भागिले आठ. आता जी काय बाकी उरेल ते असतो वास्तूचा आय. एक, तीन, पाच, सात एवढा आय जर आला तर हे शुभ फल देणारे आय आहेत. इतर अंक जर आले तर ते अशुभ फल देणारे आहेत. वास्तूचं गृहनक्षत्र जर काढायचं असेल तर त्यासाठी सूत्र आहे वास्तूचे क्षेत्रफळ गुणिले आठ भागिले सत्तावीस. येणारी बाकी जी उरेल ते त्या वास्तूचं गृहनक्षत्र समजलं जातं. वास्तूचा व्यय काढण्यासाठीचं सूत्र पहा, गृहनक्षत्र भागिले आठ आणि जी काही येणारी बाकी असते तो त्या घराचा व्यय समजला जातो. आता जर या संख्येला जर भाग गेला नाही तर मूळ संख्याच त्या वास्तूचा व्यय राहतो. वास्तूचे आयुष्य काढण्यासाठी सूत्र आहे ते आता लक्षात घ्या. क्षेत्रफळ गुणिले नऊ भागिले एकशे वीस. आता येणारी जी बाकी असेल ते म्हणजे घराचं आयुष्य. आता हे घराचं आयुष्य कमीत कमी साठ वर्षापेक्षा जास्त असायला हवं. ही सर्व माहिती काढल्यानंतर नक्षत्र क्रमांक एक, चार, पाच, सात, आठ, बारा, पंधरा, सतरा, एकवीस, चोवीस, सव्वीस इतके जर असेल तर भरभराट होईल, ते यशदायी असेल आणि चांगलं फळ देणार. तसेच नक्षत्र क्रमांक सहा, दहा, अकरा, तेरा, चौदा, बावीस हे अंक सर्वसाधारण फल देणारे आहेत. त्याचप्रमाणे गृहनक्षत्र दोन, तीन, नऊ, सोळा, अठरा, एकोणीस, वीस, तेवीस, पंचवीस, सत्तावीस हे जर अंक असतील तर ते वाईट आणि अशुभ फल देणारे आहेत. घराचे किंवा वास्तूचे आयुष्य वर्ष संपल्यानंतर दर पाच वर्षांनी नवचंडी करणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ आणि ही माहिती आपल्याला जर आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा. आपल्या नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.